बाळासाहेब आंबेडकर अब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सत्य बाळासाहेब आंबेडकर अब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रोहित पैठणकरला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
माणसाला अटक केलं असतं, गुन्हेगाराला अटक केलं. महाराष्ट्रात ती यंत्रणा नाही काय की 8 दिवस एक देशद्रोहासारखा गुन्हा दाखल झालेला व्यक्ती फरार आहे, महाराष्ट्रात ती यंत्रणा नाही का? आमचा माणूस जर पकड कोण्या गुन्ह्यात असता तुम्ही अर्ध्या घंट्यात 15 मिनिटात आणला असता.
थांबतो ना आम्ही इथं.
आम्ही तर थांबायला तयार आहोत ना. नाही, आम्ही इथंच बसू. म्हणजे थांबू द्या आम्हाला. कारण आता आम्ही तिथं बसायला असून ते अर्धा एक तास अजून चालू होत नाही. जे 1-1.5 तास थांबावं का? न्यायासाठी पहिलेच न्याय मागतो आम्ही, न्याय भेटत नाही.
आम्ही राहतो ना इथं.
इथे उभे राहिल्यापेक्षा तिकडे बसायला जागा नाही का?
सभागृह बसले असते
बसले बसून ठेवून तुम्ही संध्याकाळ काय करायचे, बसले बसले एकदा.
त्याच्यामुळे आम्हाला
हे डावलण्याचे प्रकार आहे, आम्हाला बाकी काहीच नाही.
नाही, तुम्हीच तर आले होते ना.
अहो, सकाळपासून आमचा मेसेज आहे की आम्ही येणार
आले होते, तुम्हीच लोक आले होते. तुमचं झालं की आम्हाला सांगा बोलले होते. आमचं झाल्यानंतर
बरं, आले ते, त्यांना बोलवा, बोलवा त्यांना. ते आले ते आमच्याकडे.
तुम्ही वेगळ्या डिपार्टमेंटचे का?
आम्हाला सकाळपासून
तुम्ही पोलीस प्रशासनाचा का वेगळ्या डिपार्टमेंटचे?
आमचा निरोपच नाही.
साहेब
कोण आणतो?
ते व्हाईट कपडे घालतात, त्यांना बोलवा. ते आले होते, त्यांना बोलवा लागलं, कारण ते आले होते. त्यांनी पहिले सांगितलं झालं तर आम्हाला आवाज.
सकाळपासून कॉल चालू आहे की तुम्ही कधी येऊन राहिले, कुठपर्यंत आहे, काय आहे.
रोहन पैठणकरला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. वंचित बहुजन आघाडीचा देवा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नमस्कार, मी वंचित बहुजन आघाडी जिल्हा अध्यक्ष देवा हिवराळे. मागच्या महिन्यात 23 तारखेला खामगाव शहरामध्ये जे घटना घडली, ती माणुसकीला काळीमा फासणारी घटना, एका रोहन पैठणकर नावाच्या युवकाला पकडून त्याला जात धर्म आणि त्याचे कपडे काढून त्याचा लिंग तपासून त्याला जी मारहाण करण्यात आली, त्याच्यामध्ये आम्ही खामगावच्या वतीने खामगाव शहर बंद केलं होतं. वंचित बहुजन आघाडीच्या तर्फे खामगाव शहर बंदची आग दिली होती. त्या बंदला सर्व खामगाव शहरवासियांनी, व्यापारी वर्गाने, सर्व धर्माच्या लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत कडकडीत खामगाव बंद ठेवलं. त्याच्यानंतरही त्या घटनेला उलटून आज 15 दिवस होऊन, 8 दिवस होऊन रोहित पगारिया नामक त्याचा मुख्य सूत्रधार जो आहे रोहित पगारिया, याला अजूनपर्यंत जेरबंद करण्यात आलेलं नाही.
त्याच्यामुळे सर्व समाजातून रोष व्यक्त करण्यात येत आहे की रोहित पगारियाला लवकरात लवकर अटक करण्यात यावी. त्यासाठी आज आम्ही कलेक्टर साहेब आणि SP साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनात आम्ही साहेबांना असे सांगितले आहे की येत्या येणाऱ्या काळामध्ये जर रोहित पगारियाला लवकरात लवकर जेरबंद नाही केलं तर आम्ही बुलढाणा येथे सर्व वंचित बहुजन आघाडीच्या तर्फे धरणे आंदोलन देण्याचं योजले आहे.